नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना दिल्लीमध्ये महादजी शिंदे हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं आणि हा पुरस्कार ज्यांच्या हस्ते दिला ते होते Sharad Pawar. या कार्यक्रमानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं अक्षरशः आगपाखड करायला सुरुवात केली. खासदार संजय राऊत यांनी Sharad Pawar यांच्यावर टीका केली. Sharad Pawar यांनी या कार्यक्रमाला जायला नको होतं असं मत त्यांनी व्यक्त केलं. यानंतर शिवसेनेचे युवा नेते आमदार आदित्य ठाकरे यांनी दिल्ली गाठली आणि दिल्लीत लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री ज्यांनी सपाटून पराभव या विधानसभेमध्ये स्वीकारला तसे अरविंद केजरीवाल यांचीसुद्धा भेट घेतली. दिल्लीत गेल्यानंतर सुद्धा आपल्याला एक गोष्ट जाणवली असेल की आदित्य ठाकरे हे पत्रकार परिषदेमध्ये बोलतायत ते निवडणूक आयोग आणि मतदान यंत्र यावरच. अजूनही त्यांचा पराभव हा महाराष्ट्रातल्या जनतेनं केलेला आहे यावर विश्वास नाही. जसं परवा मुलुंडमध्ये पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी शिक्षक सेनेच्या कार्यक्रमामध्ये विधानसभा निवडणुकीचे निकाल आपल्याला मान्य नसल्याचं बोलून दाखवलेलं होतं, तीच री आज आदित्य ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन ओढली. म्हणजे महाराष्ट्रात वारंवार निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर ते मतदान यंत्र आणि निवडणूक आयोग याला दोष देतायतच आहेत, परंतु दिल्लीत गेल्यानंतर सुद्धा त्यांचा मुद्दा तोच आहे आणि त्याच्याशिवाय त्यांच्याकडं कुठलं वेगळं भांडवल नाही, कुठला वेगळा विषय नाही, हे आजच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमधून स्पष्ट झालं. परंतु मला इथं एक वेगळा मुद्दा आपल्यासमोर वा मांडायचा आहे, तो असा की दिल्ली विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि या निकालानंतर एक गोष्ट लक्षात आली की दिल्लीच्या जनतेला अरविंद केजरीवाल हे नको होते. त्यांनी जी खोटी आश्वासनं या निवडणुकीमध्ये दिलेली होती त्या खोट्या आश्वासनांचा कसलाही प्रभाव त्या निवडणुकीत जाणवला नाही आणि अरविंद केजरीवाल यांच्या हातातून दिल्लीच्या सत्तेच्या चाव्या या काढून घेण्यात आल्या. तब्बल सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षानं तिथं एक हाती सत्ता मिळू मिळवलेली आहे. या सगळ्या घडामोडीनंतर आम आदमी पक्षाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देत असताना दिल्लीच्या सर्वसामान्य मतदारांनी जो कल हा आम आदमी पक्षाला दिलेला आहे तो कल आम्ही मोठ्या मनानं स्वीकारतो, मान्य करतो आणि इथून पुढं विरोधी पक्ष या नात्यानं विरोधी पक्ष म्हणून जनतेच्या सेवेसाठी आम्ही काम करू अशा पद्धतीची भूमिका मांडली. मात्र त्यांनी निवडणूक आयोग किंवा मतदान यंत्र याबद्दल चकार शब्द काढलेला नाही.
खरं तर आदित्य ठाकरे यांनी अरविंद केजरीवाल यांच्याकडून हे शिकण्याची आवश्यकता आहे, कारण अरविंद केजरीवाल यांना चांगलं माहिती आहे, कारण ते प्रशासनामध्ये उच्चपदस्थ अधिकारीसुद्धा होते, त्यांनी काम केलेलं आहे प्रशासनात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा अनुभव हा त्यांना आहे की मतदान यंत्र हॅक होणं किंवा मतदान यंत्र मॅनेज होणं, त्यामध्ये काहीतरी गडबड करणं, अशा गोष्टी या शक्य नसतात. त्यामुळं अरविंद केजरीवाल यांनी हे असले बिनबिडाचे आरोप मतदान यंत्रावर केलेले नाहीत, कारण असे आरोप जर केले तर सर्वसामान्य जनतेमध्ये आपलं हसू होणार आहे हे त्यांना माहिती आहे. मात्र महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीला, खास करून काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांना हे अजिबात लक्षात येत नाही. कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी अत्यंत स्पष्टपणे माध्यमांमध्ये एक गोष्ट मांडलेली आहे की मतदान यंत्र या संदर्भामध्ये कोणताही ठोस पुरावा आपल्याजवळ नसल्यामुळं आपण त्यावर अविश्वास दाखवू शकत नाही. इतकी वर्ष राजकारणात घालवलेली आहेत, उभी हयात त्यांची राजकारणात गेलेली आहेत. अशा Sharad Pawar यांनी ही भूमिका घेतल्यानंतर काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे मात्र निवडणूक आयोग आणि मतदान यंत्र या दोन बाबींवर ठाम असल्याचं आपल्याला दिसून येतं. आज आदित्य ठाकरे यांनी खरोखर अरविंद केजरीवाल यांच्याकडून हे शिकण्याची आवश्यकता होती आणि अरविंद केजरीवाल यांनी अशा पद्धतीचे आरोप हे दिल्लीच्या निकालानंतर केलेले नाहीत. त्यांनी जनतेला जनतेनं जो त्यांना कौल दिलेला आहे तो कौल हा मान्य केलेला आहे. त्याचं कारण पण असंच आहे की पंजाब राज्यात ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्या निवडणुका या मतदान यंत्रावरच झालेल्या होत्या आणि पंजाबचा निकाल हा आम आदमी पक्षाच्या बाजूनं लागला. आम आदमी पक्षाचे भगवंत मान हे तिथं मुख्यमंत्री बनले, आम आदमी सत पक्षाला सत्ता मिळाली. दिल्लीत दोन वेळा ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्यात अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली त्या झालेल्या होत्या आणि त्या निवडणुकीत केजरीवाल यांना यश मिळालं होतं. या सगळ्या निवडणुका या मतदान यंत्रावरच झालेल्या होत्या. याची जाणीव अरविंद केजरीवाल यांना असल्यामुळं त्यांनी आणि वस्तुतः या सगळ्या गोष्टी या शक्य नसल्याचं त्यांना माहीत असल्यामुळं त्यांनी अशा पद्धतीचे आरोप करणं टाळलेलं आहे. त्यावर ते अजिबात ते बोललेले नाहीत, त्यांनी भाष्य केलेलं नाही. आदित्य ठाकरे यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आपण ज्या आपल्या इंडिया आघाडीतल्या एका सहकार्याला भेटायला जातोय, भेटतोय, तेव्हा त्यांच्याकडून या विषयावर सुद्धा त्यांनी माहिती घ्यायला हवी होती. दुसरीकडं ते राहुल गांधी यांना भेटले, पण राहुल गांधी काय आणि आदित्य ठाकरे काय यांचा विचार हा निवडणूक आयोग आणि मतदान यंत्र याबद्दल अगदी एकसारखा आहे, समान आहे. त्यामुळे त्यांची भेट होणं किंवा त्या भेटीबद्दल इथं मला जास्त सांगायचं नाही. मात्र अरविंद केजरीवाल यांच्या भेटीत आदित्य ठाकरे यांनी आपण मतदान यंत्रावर आरोप करणं हे टाळलं पाहिजे, हे शिकण्याची खरी गरज आहे. याशिवाय आणखीन एक मुद्दा असा की महाराष्ट्राच्या निवडणुका पार पडल्यानंतर निकाल लागल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून काँग्रेस असेल, खास करून काँग्रेसच असेल, याच्यावरती जोरदार टीका करण्यात आलेली होती की या निवडणुकीमध्ये उमेदवार निश्चिती असेल, जागा वाटप असेल, यामध्ये काँग्रेसनं खूप घोळ घालून ठेवला, वेळ लावला. त्यामुळं जी पराभा पराभवाची कारणं आहेत त्या कारणामध्ये महा अनेक कारणं आहेत, त्यापैकी हे एक कारण प्रमुख कारण आहे असं बोललं गेलं. आणि एक वाकयुद्ध खासदार संजय राऊत आणि काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत Nana Patole यांच्यामध्ये रंगलेलं होतं. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं स्थानिक स्वराज्य संस्था येणाऱ्या काळात ज्या होणार आहेत निवडणुका या स्वबळावर लढाव्यात अशा पद्धतीची मागणी पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांकडून होतीये आणि यावर आपण विचार करतोय अशा पद्धतीची भूमिका ही काही महिन्यापूर्वीच मांडलेली आहे. एका बाजूला ही भूमिका शिवसेना उबाठा घेत असताना दुसरीकडं दिल्लीत जाऊन मात्र राहुल गांधी असतील किंवा अरविंद केजरीवाल असतील, हे जे इंडिया आघाडीतले घटक पक्ष आहेत, घटक पक्षांचे नेते आहेत, या नेत्यांना भेटण्यात काय अर्थ आहे? आणि ही भेट होत असताना दिल्लीतच सध्या Sharad Pawar आहेत, शर संसदेचं अधिवेशन सुरू आहे आणि या दिल्ली दौऱ्यामध्ये आदित्य ठाकरे यांनी Sharad Pawar यांची भेट ही टाळलेली आहे. कदाचित काल Eknath Shinde यांचा सत्कार शरद पवारांनी केला आणि हा सगळा विषय एकदम ताजा आहे आणि तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिव्हारी लागला आहे. ही जी सल आहे ही सल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला बोचते आहे आणि तसंच खासदार संजय राऊत यांनी पण बोलून दाखवलेलं होतं. त्यामुळे मुद्दा एवढाच होता की अरविंद केजरीवाल यांना एक सहकारी म्हणून भेटणं यावर काही काही गैर नाही, मात्र त्यांच्याकडं जो गुण आहे की पराभव हा खिलाडू वृत्तीनं मान्य करायचा असतो, तो स्वीकारायचा असतो, ती गोष्ट आदित्य ठाकरे असतील किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल यांनी घेण्याची गरज आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.